SANGLI त काँग्रेस बंडखोर जयश्री पाटील यांच्या प्रचाराची काँग्रेस सहयोगी खासदार विशाल पाटील यांच्या उपस्थितीत सांगता. SANGLI च्या काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांच्या प्रचाराची सांगता काँग्रेसचे सहयोगी खासदार विशाल पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आली. आज भव्य रॅली काढत शक्ती प्रदर्शन करत अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी आपल्या प्रचाराची सांगता केली आणि या सांगता सभेस काँग्रेसचे सहयोगी खासदार विशाल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. आणि यावेळी विशाल पाटील यांनी भाजपला गाडायचे असेल तर SANGLIतून जयश्री मदन पाटील यांना विजयी करा असं आवाहन केले आणि या सांगता सभेस मोठ्या संख्येनं मदनभाऊ पाटील समर्थक उपस्थित होते.
उमेदवार या ठिकाणी जयश्रीताई वहिनींवर, आमच्या कुटुंबावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते, कुटुंबीय, बंधू भगिनी, मित्र, ह्या निवडणुकीत काही आरोप आमच्यावर होत गेलेले आहेत. ह्या निवडणुकीत झाले, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीतही झाले आणि ऐकताना त्रास होतो, वाईट वाटते. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण असाच बंड करावा लागला, बंड केला होता. हा बंड करत असताना काही लोक होते जे अत्यंत मनापासून दाखवत होते की त्यांना महाविकास आघाडीची खूप काळजी आहे. ही लोक SANGLIतही प्रचार करत होते, SANGLI बाहेरही प्रचार करत होते. विशाल पाटलाला मत देऊ नका, तो निवडून आल्यावर भाजपला पाठिंबा देईल, भाजपकडे जाणार आहे हेही सांगत होते. महाविकास आघाडीचा उमेदवारच खरा उमेदवार आहे, त्याच्या मागे राहूयात, नाहीतर भाजपचा फायदा होईल. कुणीतरी असंही सांगितलं, पाकिट चिन्ह मिळाले, पाकिट घेऊन विशाल पाटील भाजपचं पाकिट घेऊन उभारलाय. हा जो अजेंडा मागच्या लोकसभा निवडणुकीत राबवला गेला आणि तो राबवण्यात ज्या काही ठराविक शक्ती, काही ठराविक लोक जी पुढे होती आणि तुम्हाला प्रत्येकाला सांगत होती, समजून सांगायचा प्रयत्न करत होती की विशाल पाटलाला दिलेलं मत वाया जाणार आहे, तीच लोक योगायोगाने बघा, ती प्रत्येक एक आणि एक तीच लोक आज सांगतायत की आम्ही पुन्हा भाजपची सुपारी घेतली. मागच्या वेळेला फक्त जरा स्पष्ट होतं की नुरा कुस्ती चाललेली आहे.
आणि त्यामुळे शिवसेनेने जो उमेदवार दिला होता तो फक्त भाजपला मदत करण्यासाठी दिला होता, हे कदाचित आम्ही तुमच्यापर्यंत स्पष्टपणे पोचवू शकलो. आणि म्हणून तुम्ही सर्वजण जात धर्म सगळ्या पलीकडे जाऊन तुम्ही आमच्या पाठीशी राहिला आणि भाजपला या ठिकाणी पराभूत करण्यात आपल्याला यश आलं. निवडून आले आल्या स्वाभाविक आहे आम्ही काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिला, महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. कुणाला वाईट वाटू नये म्हणून त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरेंना सुद्धा आम्ही माफी मागून त्यांच्या पाया पडून आलो. सगळ्यांची माफी मागितली, आम्ही काँग्रेसच्या विचाराचे आहे म्हणून सांगितलं. लोकसभेत महाराष्ट्रातून चौदा खासदार काँग्रेस पक्षाचे, मला धरून तेरा अधिक मी एक, आणि आम्ही सगळे मिळून एकतीस खासदार त्या ठिकाणी गेलो. एकतीस खासदारांची लोकसभेचे परफॉर्मन्स तुम्ही बघितले असतील. एकतीस पैकी जवळजवळ वीस लोक वेगवेगळ्या संधी मिळाल्यावर त्या लोकसभेत दोन मिनिटं का असताना बोलले. एकतीस लोकांपैकी प्रभावीपणे भाजपच्या मोदी सरकारचा विरोध फक्त एकटा व्यक्ती केला आणि त्याला महाविकास आघाडीने पाठिंबा सुद्धा दिला नव्हता. हे दुर्दैव आमचं आहे की आमची निष्ठा दाखवायला आम्हाला प्रत्येक वेळेला परीक्षा द्यावी लागते. जो पक्षाच्या चिन्हावर निवडून येतो तो सुद्धा नंतर वेगळ्या वेगळ्या गोष्टी करू लागतो. त्यांच्या कुटुंबातले लोक पण वेगळे वेगळे भाजपला फायदा होईल अशा गोष्टी करू लागतात. मात्र आम्ही आमच्या विचाराशी ठाम राहिलो आणि पुढेही राहणार. मी काँग्रेसचा उल्लेख ह्या भाषणात करतो, तुम्ही कदाचित म्हणाल आपल्या विरोधात काँग्रेस लढते, हे तुमचं सगळ्यात मोठं गैरसमज आहे. कारण जी काँग्रेस आहे ना ती हित आहे. मागच्या वेळी जो प्रयोग झाला लोकसभेला त्या प्रयोगाला चिन्ह कदाचित वेगळं होतं, तो डाव मागच्या वेळी फसला, तो ह्यावेळी आणण्यासाठी कदाचित आपलं चिन्हच घेऊन आपल्या विरोधात कोणतरी उभं असेल. ह्या भाजपला गाडायची परिस्थिती ह्या जिल्ह्यात ह्या राज्यात निर्माण झालेली आहे. ह्या ठिकाणी भाजपला पराभूत करणारा SANGLI चा उमेदवार कोण आहे तर एकच आहे, त्या आहे जयश्री वहिनी पाटील आणि त्यांचं चिन्ह आहे हिरा. हा हिरा चमकणार आहे, हा हिरा विधानसभेत चमकणार आहे. तुम्ही समजून घ्या, भाषण करणं लय अवघड नसते. वहिनी फडाफड तुमच्या विधानसभेत भाषण करतील. भाषणाला महत्व नसते, तळमळ पाहिजे, समज पाहिजे, मनाने आलं पाहिजे. सोंग करून यावं लागत नाही, नाटक करून यावं लागत नाही, आरशा पुढे प्रिपरेशन करून तयारी करून येत नाही. लोकांची तळमळ समजली, लोकांपर्यंत गेलो, काय लोकांना पाहिजे, काय समाजाच्या अडचणी आहेत, काय मुस्लिम समाजाच्या अडचणी आहेत, काय दलित समाजाच्या अडचणी आहेत, काय मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, तो जवळून पाहिलेला व्यक्ती आहे.
ह्या मातीसाठी लढणार हे कुटुंब आहे. मी घराणेशाहीवर करू ना, तुम्ही अजूनही समजून घ्या, आमचा लढा एकामेकाविरुद्धच झालेला. आज कुठे जाऊन हे घर एक झालेलं आहे. हे घर आम्ही एक ठेवायचा प्रयत्न करतोय, ही SANGLI एक ठेवायचा प्रयत्न करतोय. ह्या SANGLI.
Bureau report, S B N Marathi, Sangli.